वाहतुकीच्या नियमाचे उल्लंघन करून वाहन चालवण्याचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. कोणी भर रस्त्यात बाईकवर स्टंट करताना दिसते तर कोणी धावत्या बाईकवरून बसून डान्स नाही तर अश्लील चाळे करताना दिसतात. सोशल मीडियावर काही लाईक्स आणि फॉलोअर्स मिळवण्यासाठी लोक स्वतःचा जीव धोक्यात घालत असतात. दरम्यान सोशल मीडियावर आता एका नवा व्हिडिओची चर्चा रंगत आहे. रील व्हिडिओ बनवण्यासाठी ज्यामध्ये ही व्यक्ती रील बनवण्यासाठी इतरांचा जीव धोक्यात घालून कसे धोकादायक स्टंट करत आहे हे दिसत आहे. दरम्यान या तरुणाला दिल्ली पोलिसांनी चांगलीच अद्दल घडवली आहे. सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट करत दिल्ली पोलिसांनी याबाबत माहिती दिली आहे. सार्वजनिक ठिकाणी रील व्हिडिओ बनवायला मनाई करण्यात आली असूनही काही लोक बिनधास्तपणे व्हिडिओ बनवतात. दिल्लीतील GT रोडवरील हा व्हिडिओ आहे. व्हिडिओमध्ये दिसते की तरुणाने रस्त्याच्या मधोमध बाईक पार्क केली आहे. एवढंच नाही तर रस्त्यामध्ये खुर्ची टाकून हा आरामात बसलेला दिसत आहे. त्याच्या आजूबाजूने भरधाव वेगाने गाड्या जात आहेत. हा व्यक्ती स्वतःसह इतरांचा जीव देखील धोक्यात टाकत आहे. या बेशिस्त तरुणाला दिल्ली पोलिसांनी चांगलीच अद्दल घडवली आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर दिल्ली पोलिसांनी या व्हिडिओची तात्काळ दखल घेतली आणि बाईक नंबरवरून विपुल कुमार या व्यक्तीला ताब्यात घेतले आहे. दिल्ली पोलिसांनी GT रोडच्या मधोमध मोटरसायकल उभा करून रील बनवणाऱ्या व्यक्तीविरुद्ध मोटर वाहन कायदा आणि IPCच्या विविध कलमाखाली गुन्हा नोंदवला आहे. मोटरसायकल आणि मोबाईल फोन जप्त केला असून इंस्टाग्राम अकाउंट डिलीट करण्याची प्रक्रिया देखील सुरू आहे. दिल्ली पोलिसांनी पोस्ट केलेल्या व्हिडिओमध्ये स्टंट करणाऱ्या तरुणाला अटक केल्याचे दिसत आहे. व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केल्यापासून तुफान व्हायरल झाला आहे. व्हिडिओ आतापर्यंत 199 पेक्षा जास्त लोकांनी पाहिला आहे. व्हिडिओवर नेटकऱ्यांनी कमेंट देखील केल्या आहेत. व्हायरल व्हिडिओमध्ये कमेंट करताना अनेकांनी दिल्ली पोलिसांच्या तत्पर कामगिरीचे कौतुक केले आहे, तर काहींनी आरोपीचा चेहरा झाकल्यामुळे पोलिसांवर टीका केली आहे.